हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे प्रणाली के टेलरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची ऑर्डर आलेली आहे मला एक व्हाईट ब्लाऊज आणि दोन साड्या बिडिंग करायच्या साईडून, फॉल नाही लावायचे, फक्त बिडिंग करायचं आहे. आणि अशा पद्धतीने ऑर्डर आलेली आहे. आणि आजचा टॉपिक आपला आहे की मी टेलरिंग कामासाठी कसा टाईम काढते, जॉब करून करते, जॉब 8 तास जॉब करून आल्याच्यानंतर मी टेलरिंगमध्ये कसं लक्ष देते आणि किती वेळ मी टेलरिंगसाठी किती वेळ काढते ह्याच्याबद्दलचा आज टॉपिक असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत जॉब करते. जॉबवरून आल्याच्यानंतर म्हणजे 4 वाजेपर्यंत मी घरी आरामात येते. एक तास आराम केला की 6 ते 9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत जसं कामाचा लोड असेल त्या पद्धतीने तेवढा टाईम पिरियड देते आपल्या शिवणकामासाठी. आणि त्याच्यातून थोडेसे साईड बिझनेस म्हणून आपले साईडला पैसे काढण्याचा प्रयत्न करते. तर असंच डेलीच्या डेली माझा 2-3 तासाचा टाईम साईडला काढला की आपल्याला त्या कामाची सवय लागते आणि आपण ते काम एकदम परफेक्शनने करण्याचा म्हणजे करूनच होतो कंप्लीट. तसंच पद्धतीने म्हणून मला शिवणकामामध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी टाईम काढते आणि त्याला टाईम देते. म्हणजे आवड असली की सवड निघतेच असं म्हटलं जातं, ते बरोबर आहे. जेव्हा आपल्याला आवड असते तर टाईम निघतोच. तर thank you for watching. Video बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा.